श्री क्षेत्र अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथून सलग तिसऱ्या वर्षी पेटती मशाल गोधेगाव या ठिकाणी दाखल. कोपरगाव तालुक्यातील मौजे गोधेगाव या ठिकाणी सालाबाद प्रमाणे यंदाही सातशे तीसवी संत श्री संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी निमित्ताने गोधेगाव येथील तरुणांनी माढा तालुक्यातील अर्थातच सोलापूर जिल्ह्यामधून जन्मस्थळापासूनच आरण गावातून पेटती मशाल पायी घेऊन गावापर्यंत येत श्री संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी सालाबाद प्रमाणे साजरी करण्याचा मानस यंदाही वर्षी पूर्ण केला आहे. या अं, मशालीच्या आणण्यामध्ये पन्नास ते साठ युवा तरुणांनी भाग नोंदविला होता. सालाबादप्रमाणे यंदाही कीर्तन, प्रवचन, मिरवणूक असे अ, विविध उपक्रम, याचबरोबर कार्यक्रमाच्या शेवटी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. तरी गोधेगाव व पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी गोधेगाव या ठिकाणी हजर राहून या महाप्रसादाचा लाभ घ्यावा, असे देखील आयोजकांकडून सांगण्यात आले आहे. Aapala Maharashtra न्यूज साठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
आम्ही संत शिरोमणी सावता मित्र मंडळ गोधेगाव येथे झाले स- मागील तीन वर्षापासून ज्योत आणत आहे. तर आरण येथून ज्योत आणत आहे आम्ही. संत शिरोमणी सावता महाराज यांची सातशे तिसावी पुण्यतिथी आहे यावेळेस. तेव्हा आम्ही दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे आम्ही आरण येथे, सोलापूर जिल्हा तालुका इथून, म्हाडाचा जिल्हा इथून पायी ज्योत आणत आहोत. आणि आम्ही सर्वजण दरवर्षीप्रमाणे वीस एक मु- मुलं आहेत आम्ही, तर तिथून पायी ज्योत आणून इथून अं, गावामध्ये मोठ्या उत्साहाने भाव मो- मो- मोठ्या उत्साहाने इथं ज्योत मिरवणूक करतो आणि त्यानंतर अं, कीर्तन वगैरे होतं, मोठ्या उत्साहात कार्यक्रम होतो, महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. सालाप्रमाणे हे चालत आलेलं आहे. आता आमचं तिसरं वर्ष आहे. गोदे गावातील सर्व भाविक, सर्व मित्रमंडळ व सर्व समाजातील सर्व माणसं या सर्वांच्या मदतीने आम्ही ही प्रथा चालू केलेली आहे. तीन वर्ष झालेले आहे आम्हाला हे. आम्ही म्हणजे सर्वांच्या आशीर्वादाने हे सर्व अविरत चालू ठेवणार आहे. सर्वांच्या मदत मदत होती आम्हाला. या सर्वांचे धन्यवाद.
की जय. परम पूज्य
जनार्दन स्वामी महाराज की जय.
सद्गुरु नारायण
नयनगिरी महाराज की जय.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय.